Hello guys, good morning, welcome to my vlog. तर मंडळी, कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी हेअर ट्रीटमेंट केली नॅनोप्लास्टिया, तर त्यासाठी हे शॅम्पू कंडिशनर घेतलेत मी सल्फेट फ्री. आणि त्याचबरोबर आता मला ऑइल पण चेंज करावं लागणार आहे. कोकोनट ऑइल जास्त हेवी असतं, तर मी ऑइल पण बदलणार आहे आणि सिरम पण कोणतं घेईल ते तुम्हाला दाखवेल ऑनलाईन पार्सल आल्यावर. तर बरेच चेंजेस करावे लागतात आपण एखादी ट्रीटमेंट घेतली त्यानंतर. आता मला केसांना धुण्यासाठी सुद्धा मिनरल वॉटर वापरावं लागणार आहे. विहिरीचं खूप पाणी हार्ड असतं, ते चालणार नाही. तर जसे जसे मुद्दे मला आठवतील हेअर केअरबद्दल तसे तुम्हाला मी व्लॉगमध्ये सांगत जाईल. चला तर मंडळी, भूक लागली, या जेवायला. आज कोबीची भाजी, वरण भात, पोळी बनवली आहे. आज मम्मी पप्पा पण एका कार्यक्रमाला गेलेले आहेत, तर हे दोन भूत मला सांभाळावे लागणार आहेत.
बाळाला खुर्चीवर बसव, इथे खुर्चीवर बसव, तुझ्या तुझ्या खुर्चीवर बसव त्याला. हां, आता त्याला बसवलं ना, मग त्याला चष्मा लाव. हां, आता लाव त्याला चष्मा. अगं बाई ग, किती ऐकतो माझा काना, किती गुड बॉय आहे, किती गुड बॉय माझा काना.
लाडू बनवताना तर आमच्या मिक्सरला डायरेक्ट तडा गेला, काजू बदाम जसे दगडाचेच होते. तर आज नवीन भांडं आणलं, ते पण मला आवडलं नाही.
सॉरी त्रिशू, मला माफ कर, मी तुला काल मारलं. मी असं नव्हतं करायला पाहिजे. मी तुला डायरेक्ट धरून आपटायला पाहिजे होतं <laughs> आणि कानाला तर डायरेक्ट उलटं करून आणलं पाहिजे होतं त्याचे. हां, माझी लिपस्टिकचा डब्बा आहे का तो? मला वाटतं गालाला काय लाल झालं. वो तो मेरा प्यार है. तर गाईज, आता आमचं त्रिशू वादळ शाळेतून घरी पोचलेलं आहे. आज त्रिशू
टीचरला सलाईन लागलं होतं.
बापरे, मग जायचं का बघायला टीचरला त्यांच्या घरी?
उद्या टीचरला नाही, दुसऱ्या टीचरला. आम्ही वरती राहतो ना, ते टीचरला इथे सलाईन.
तुझ्या शाळेतल्या गप्पा सांगता मला, म्हणजे काय काय?
टीचरने पण म्हणलं, एवढी लोक ते शाळेत नाही बोलत.
हा ना, घरीच टमाटम बोलते असं बोलल्या का टीचर? शाळेत नाही बोलत ना तू? मला माहिती आहे ना, शाळेत तुझ्या तोंडावरची माशी उडत नाही. थोडं तिथे तुझा टॅलेंट दाखवायचा. सगळे टीचर व्लॉग बघतात, त्यांना कळतं तू घरी किती मस्ती करते. अजून काय म्हणत होत्या मग? आज काय शिकवलं?
लगेच दुखायला लागलं मला.
<laughs> तुझे किती फ्रेंड्स आहेत स्कूलमध्ये?
कोणीच नाही, कोणी माझ्या फ्रेंड नाही बनत.
अरे का बरं ग?
मी त्यांना सांगते, माझ्यावर नाही बस नाही का माझी मम्मी एक कानपटात द्यायची.
<laughs>
काय झालं ते?
माझ्याजवळ बसत नाही ना, एक माझी मम्मी कानपट्ट्यात दिल म्हणे. तू नाव घेते का कोणाचं? मग का बरं तुझे फ्रेंड्स बनत नाही ते?
तुषार असला त्या दरवाजा लावतो.
हा ना, खूप अचानक डास घुसले. का ग? ते बसमधले नाही म्हणत आहे मी, वर्गात तुझे मित्रमैत्रिणी असतील ना? किती मित्रमैत्रिणी तुला?
खुशी.
खुशी आहे. अजून?
कोणी नाही माझ्याकडे, एकच बहीण. मला मुलगा आवडतो, मुलगा नाही आवडत.
नाही आवडत? अगं बाई, चांगले.
मला छोटा भाऊ म्हणून.
अरबार आहे का तुझ्या वर्गात? अब्रार का हो? अब्रार आहे का? त्रिशू अब्रार.
ते पप्पा, त्याचं नाव काय सांगू?
नोमन काकांचा मुलगा आहे वर्गात?
हा.
आहे ना? तू ओळखते का त्याला? बोलते का त्याच्याशी? तो हा आहे का, काय नाव?
कोण?
काय होतं ताजनपूरच्या मुलाचं नाव? अभि आहे का? अभि आहे? तुझा लहानपणीचा फ्रेंड आहे तो. आपण राहायचो ना शेजारी त्या.
तो नाही झोडतो हा.
झोडतो तुला?
नाही.
मग?
टीचरने सांगितलं होतं त्याला गपचूप ते झोडतो एकमेकांना.
बापरे. पुढच्या वेळेस कानू पण येईल बरं का तुझ्यासोबत स्कूलमध्ये घेऊन, त्याला सांभाळशील ना?
म्हणजे कुठं बसेल तो?
तुझ्या मांडीवर.
पडून बिडून.
नाही ना, तू धरून बसायचा ना, भाऊ आहे ना तुझा. आणि तुझ्या वर्गात बसू देशील ना त्याला?
नाही.
नाही? बरं, त्याला आपण वेगळा क्लास द्यायचा का?
नाही.
मग?
एक काम करा पप्पा, तुम्ही
त्याला अचिवर्सला टाकू मग आपण.
हा.
चालेल त्याला?
नाही, आम्ही टाकू 8 वाजता. तुला काय सांगितलं होतं? काना मोठा झाला का आम्हाला दोघांना 8 वाजता.
तू आता बोरामधून उलटी कुठं अचिवर्सला जाशील?
हा ना, डोकं सोडायला.
आता नाही बोरा सोडता येणार तुला.
छोटा नाश्ता
काथांग सोबत जाते फर्स्ट क्रायला.
हा.
नाही. किती खाऊ? सगळं मला आणून देतोय तू. तीन आणून दिले. थांबाव घेऊ द्या ना, मी कुठं खाऊन चालली? थांब. कानाचं लय प्रेम आहे ना माझ्यावर. अगो बाय, अगो बाय. Thank you Kanu, thank you. घे, घेऊन जा पप्पाला. मम्माचे पोट भरलेलं आहे. ते खाली सांडशील. थांब, मी ताटलीत ठेवून देते. अशी कर ताटली, अशी कर. हां, जा पप्पाला दे. आधी अर व्यवस्थित दिले ते मी, त्याने सांडून दिले.
व्यवस्थित उचल, उचलू लागत त्रिशू. जा बेटा, उचलू लाग त्याला. नीट ताटली सरळ कर. हुशार आहेत दोघंच्या दोघं तुम्ही.
मुलांमध्ये दिवस कसा निघून जातो कळतच नाही. तर आता सायंकाळी स्वयंपाकाचा पण टाईम झालेला आहे आणि मम्मी पप्पा ते कार्यक्रमाला गेलेले आहेत. त्यांचं तिकडे हेवी जेवण झालं असेल आणि शुभू पण सकाळी जेवले नाही, त्यांचा पण स्वयंपाक पडला आहे. म्हणून म्हटलं डाळ खिचडीच बनवावी. पण माझी अशी डाळ खिचडी पण नॉर्मल नसते. काही लोक कसं मूग डाळ तांदूळ एकत्रच एका याच्यात लावून देतात फोडणी देऊन, तशी नाही बनवत मी. कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता, मिरची, लाल मिरची, परत मॅगी मसाला, भरपूर मसाले टाकते आणि त्यानंतर पण डाळ बाजूला शिजवते आणि भात बाजूला शिजवते. अशी प्रकारची डाळ खिचडी मी बनवते, एकदम ढाबा स्टाईल आणि खूप टेस्टी लागते.
तुम्ही कितीही मॉडेल बना, कितीही सुंदर राहा, कितीही शिक्षण घ्या, तुम्हाला लग्न झाल्यावर भांडी ही धुवावीच लागणार. बाकीच्या भांड्यांना जरी बाई लावली तरी तुमच्या मुलीचा टिफिन तरी तुम्हाला धुवावाच लागणार. त्यामुळे मुलींनो, ज्यांचे लग्न झाले नसतील त्यांनी ह्या भ्रमात राहू नका की आम्ही वेल एज्युकेटेड आहे, आम्ही जॉब करणार आहे, मग आम्ही भांडे नाही धुणार. तर आम्ही पण मॉडेल होतो एकेकाळी, आमची बी हवा होती. आता आम्ही भांडे धुतोय, आनंदाने धुतोय. तर 3 दिवस हे याचे केस मला बांधावे नाही लागणार आहेत, त्यामुळे मोकळे मोकळे ठेवून काम करणं लय अवघड जातं. तर अशी मी आता आनंदाने भांडे धुऊ राहिले.
है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद। नहीं, तुम खुद दे। मैं ये नहीं कहता तुम मेरी बात मानो, तुम खुद देखो ना, फैसला तुम करो।
हे मला म्हणे लई येडेचाळे करते म्हणे तू, पण आता खुशी राहते यार एकेकाची, मला याच्यात मिळाली खुशी. आता 2 वर्षानंतर केलं म्हटल्यावर आनंद तो होणारच ना. मी प्रत्येक वर्षी करायची, पण ह्या वर्षी लेट झाला. आता त्या गोष्टीची किंमत जास्त कळाली ना मला हेअर ट्रीटमेंटची.
बापरे, गोखा दुधू पितो. पी. इव्हिनिंग चाय. काय हो त्रिशू कुठे गेली? त्रिशू कुठे गेली?
गाईज, आपण लवकरच दिवाळीची साफसफाई चालू करणार आहे. तसं आम्हाला बंगल्यात येऊन एकच वर्ष झालेलं आहे, जास्त साफसफाईची गरज नाही, पण तरी लहान पोरं आहेत तर खूप जास्त घाण होऊन जाते आणि चिगाट ऑलरेडी खूप बसतो. त्या मांडण्या वगैरे सगळ्याच घासायच्या आहेत. त्यासोबत ते डबे पण लावायचे, माझे कधीच चालूच आहे ते लावायचं, तरी लावला गेला नाही. काय ग, दिवाळी पुढच्या महिन्यात आहे, आपल्याला आवरायचा ना पसारा सगळा दिवाळीचा. मग त्या रुमात पसारा नको करू. या पोरीला आतापासून एवढी प्रायव्हसी लागते की लॉक करून ठेवते ती. काय बघ लॉक करते तू रूम? तुला सांगितलंय ना लॉक नाही करायचा. मग उघडतं. भाऊ बिचारा बाहेर उभा आहे. आम्हाला आमच्या काळात असं लॉक बिक केल्यावर असं लॉक नाही करायचं सांगितलंय ना तुला. पसारा नाही करायचा. आजी बाबा आल्यावर काय म्हणतील, किती घाणेरडा घर करून ठेवलं तुम्ही. मग आता नको ते खाली झटकू, झाडझूड करावी लागेल मला उगाच. राहू दे तसंच, सकाळी मी झटकेल. हां, आता रूमच्या बाहेर या मस्त, तिकडे तुमचं चालूच आहे ना टीचर टीचर ते खेळ. का ना बेडशीट नको ओढू ना. चल बाहेर, चला चला बाहेर चल. लगेच लागला बेडशीट ओढायला तो. जा. ए काना खेळ तू. बॅक कॅमेराचीच क्लिअरिटी चांगली राहते कोणत्याही फोनची, माझी तर फ्रंट क्लिअरिटी माती खाल्ली आयफोननी. या मंडळी चहा प्यायला. माझी बहीण बोलली तू चहा म्हणते, चहा प्यायला या मंडळी. मोकळे केस सोडून काम करणं खरंच अवघड होतं. सवय डायरेक्ट मोडून गेली माझी मोकळ्या केसांची. पहिले मस्त असे मोकळेच राहायचे. आता मध्यंतरी मी काना झाल्यानंतर तर मोकळे सोडायचा जास्त विषय चालत नाही. आत्ता आत्ता सोडायला लागली परत, नाही तर आपला डायरेक्ट वाळून सोडून कार्यक्रम. काय करते तुझं फ्रीजमध्ये काय ग सारखं?
नको.
तर गाईज, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का? जेव्हा आपण स्वतःवर थोडीफार इम्प्रूव्हमेंट करतो ना, तर एक कॉन्फिडन्स लेवल पण आपला वाढून जातो. मी ना सहसा कॅमेऱ्यासमोर बोलत नव्हती, तर आज मी ना बोलायचा पण प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, विदाऊट माईक बोलली, त्यामुळे आवाजाची क्लॅरिटी गेली असेल आणि फ्रंट कॅमेऱ्यामुळे व्हिडिओची पण क्लॅरिटी गेली असेल, पण एक कॉन्फिडन्स येतो ना, तो जास्त महत्त्वाचा आहे. तर आज मला तो कॉन्फिडन्स वाटला स्वतःमध्ये. तर त्यामुळे आपण आहे ना कधी कधी म्हणतो की पैसा उगाच खर्च करू नये, पण नाही, सौंदर्यावर पैसा खर्च केलेला कधीच वाया जात नाही.
बाप्पा, बाप्पा. अगो बाय गं, कसं पाय पडतो ग. कुंकू लागलं का बाप्पा? नाही का, हे तोडून टाकलं ना तू मागे. बाप्पा. बाप्पा. घंटी कुठे गेली बाप्पाची? वाजव बरं. वाजव, वाजव. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराम.
वन, टू, इकडं खाली बघ, खाली बघ. 1, 2, 3, 4, 5. ते जाऊ दे, तिचं होमवर्क कर. हे काय, 1, 2, 3, 4, 5. कुठे फाईव्ह? त्याला दे दे. हा, सांगत तर जा, मी घेऊन टाकते वाटल्यास ते. काय, 1, 2, 3, 4, 5, 6. कोणता सिक्स आहे? तो फोर आहे. सिक्स माहित नाही तुला? हा होमवर्क झाला. पाटी घेऊन ये, मी तुला ABCD लिहायला लावते. काय ते वयांची अवस्था करून ठेवली आहे. काय होमवर्क आहे? एक चाल चल, यस काढ आणि टी काढ, चल. एवढा मी माझा होमवर्क घेतला असता, म्हणजे एवढा अभ्यास मी आधी केला असता, मी आता कलेक्टर असते. नीट नीट लिहायचं बेटा. हा, बाप्पा 10 दिवसच राहता ना.
चला तर गाईज, आजचा तेवढ्याच ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.